जरांगेच्यावर तुम्ही सगळ्यांनी विश्वास द्या, धीर द्या आणि सरकारवर दबाव आणण्यासाठी माझा त्यांना मनापासून शुभेच्छा. आणि मनोजने सुद्धा ज्या पद्धतीने मला सांगितलं एक दोन तीन शब्द, त्या पण त्यांनी काळजी घ्यावी त्यांनी. हं? नाही नाही आता माझं सगळ्या समाजातल्या लोकांना आव्हान आहे, प्रेस मीडियाच्या माध्यमातून मराठा समाजातले लोक असतील, ओबीसी समाजातले लोक असतील, आपण सगळेजण महाराष्ट्रात राहतो आणि हे शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे, हे महासंतांचं महाराष्ट्र आहे. आपल्या मागण्या मागणं हे संविधानिक हक्क असतो आणि म्हणून माझ्या सगळ्या समाजातल्या लोकांना विनंती आहे, कुठेही कुठल्या त्या आंदोलनात गालबोट लागेल किंवा कुठल्या त्या आंदोलनातनं हिंसाचार वाढेल असं कुणीही करू नये. उलट आपल्या संविधान पद्धतीने आपल्या घटनात्मक जो आपल्याला अधिकार दिलाय त्या माध्यमातून आपण आपले सगळ्यांनी उपोषण करावे, आपण आपल्या मागण्या कराव्यात. शेवटी सरकारची बाजू असते कसं द्यायचं काय द्यायचं आणि न्यायालय ठरवत असते पुढं कसं न्यायचं. आणि म्हणून <clears throat> दोन जातीमध्ये, दोन समाजामध्ये कुठेही तेढ निर्माण होईल, वातावरण गढूळ होऊ शकते, असं कोणीही करू नये अशी माझी सगळ्या समाजातल्या लोकांना विनंती आहे.
लड़ेंगे जीतेंगे हम सब लड़ेंगे। रक्ता रक्तात भिडलाय.
तेवढा माईक ठेवा बरं तिथं. ठेवा ठेवा ठेवा. या ठिकाणी छत्रपती संभाजीराजे आंतरवली सराटीत आलेले आहेत आणि आघाडीची लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. शूटिंग चालू आहे ना.
हॅलो.
आपल्या माईक पुढे लाव, पर पुढे ठेव, पुढे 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 वर घ्या, उंच करा, उंच करा, उंच करा.
सगळ्या
आयु वाढी.
पोरांना एक विनंती बाबा, त्यांनी रस्ता बंद केलाय, काय फरक नाही पडत. काय झालंय?